आज आपण जी डिझाईन बनवणार आहे त्याच्यात दोन रंगांची लोकर वापरणार आहोत. ही डिझाईन खूप छान दिसते. आपण ह्या डिझाईनचा वापर साडीच्या बॉर्डरसाठी, हेअर बेल्टसाठी, परत अनेक ठिकाणी ह्याचा यूज करू शकतो. तर आज आपण ह्या बॉर्डरला लागणाऱ्या वस्तू पण बघूया. मी इथे निळ्या रंगाची लोकर घेतली आहे. परत मी इथे ब्राऊन कलरची लोकर घेतली आहे. परत त्याच्यासाठी लागणारा हुक हा माझ्याकडचा one point seventy five M एमचा आहे. तर चला मग आपण सुरुवात करूया. पहिले आपण बोटाला दोरा गुंडाळून घेऊ आणि मॅजिक रिंग बनवूया. आपण मॅजिक रिंगला स्लिप नॉटने लॉक करून घेऊया. पहिले आपण वन सिंगल क्रोशा घेऊ. नेक्स्टला आपण हाफ डबल क्रोशा घेऊया. दोन डबल क्रोशा करून घेऊ. वन डबल क्रोशा, नेक्स्टला पण वन डबल क्रोशा करूया. शेवटी आपण मॅजिक रिंग थोडीशी पॅक करूया. जो धागा आपण सोडलेला आहे त्याला थोडासा टाईट करून घेऊया आणि हा जो लूप दिसतोय सुईवरती या त्याला आपण थोडंसं मोठं मोठा धागा करून ओढून घेऊया. इथे आपण थोडीशी जास्तीची ऊल ओढून घेऊया, पण उलनला कट नाही करायचं आहे. जी लोकर आहे तिला थोडंसं मोठंच राहू द्यायचं आहे. नेक्स्टमध्ये आपण एक निळ्या कलरची लोकर वापरून स्लिप not लावून घेऊया. आपल्याला वन सिंगल क्रोशा करायचा आहे. पुन्हा पुन्हा एकदा आपण वन हाफ डबल क्रोशा करू. एक हाफ डबल क्रोशा घ्यायचा आहे. नेक्स्टला दोन डबल क्रोशा घ्यायचे. दोन डबल क्रोशा घ्यायचे. One double crochet, इथे पण आपल्याला लोकर थोडी जास्तीची ओढून घ्यायची आहे आणि जो मॅजिक सर्कलचा धागा आहे त्याला टाईट करून घ्यायचा आहे. लोकरला थोडं जरा जास्त ओढून घेऊया आपण. इथे यार्न कट करायची नाही, म्हणजेच लोकर कट नाही करायची. इथे पुन्हा आपल्याला ब्राऊन कलरच्या लोकरने निळ्या कलरच्या लोकरवरती काम करायचं आहे. आपण सुई हुक आपण ब्राऊन कलरच्या लोकरमध्ये टाकून घेऊ आणि निळ्या कलरच्या लोकरवरती आता काम करणार आहे आपण. आपण जो पहिला सिंगल क्रोशा घेतला होता ना त्याच्यावरच आपल्याला पुन्हा काम करायचं आहे. आता आपण प्रत्येक चेनवरती डबल क्रोशा घेणार आहे. पहिला डबल क्रोशा सेम स्टिचमध्ये म्हणजे सेम साखळीमध्ये पुन्हा आपल्याला दोन डबल क्रोशा करायचे. दोन डबल क्रोशा पूर्ण झाले. पुन्हा नेक्स्ट दुसऱ्या चेनवरती पण आपल्याला डबल क्रोशा करायचे. एकाच चेनमध्ये दोन वेळा आपल्याला डबल क्रोशा करून घ्यायचा आहे. पुन्हा आपण नेक्स्टला पुढच्या चेनमध्ये दोन डबल क्रोशा करून घेऊया. पुन्हा आपण नेक्स्ट चेनला दोन डबल क्रोशा करूया. पुन्हा आपण इथे यार्न म्हणजेच लोकर कट न करता लोकरीच्या धाग्याला थोडंसं लांब करून सोडून द्यायचं आहे. आता आपण निळ्या कलरच्या यार्नमध्ये हुक टाकून ब्राऊन कलरच्या यार्नवरती काम करणार आहोत. पुन्हा आपण ब्राऊन कलरच्या फर्स्ट स्टिचवरती म्हणजे पहिल्या साखळीवरती आपण टू डबल क्रोशा घेणार आहोत. सेम स्टिचमध्ये डबल क्रोशा करणार आहोत. First double crochet, Second double crochet same स्टिचमध्ये same साखळीमध्ये आपल्याला घ्यायचा आहे. पुन्हा आपल्याला नेक्स्ट स्टिचमध्ये पुन्हा दोन वेळेस डबल क्रोशा करायचा आहे. असं आपल्याला अकरा टाईम करायचं आहे. अकरा स्टिचेसमध्ये अकरा साखळ्यांमध्ये डबल क्रोशा करायचा आहे. सेम साखळीमध्ये डबल क्रोशा करणार आहोत, म्हणजेच एका साखळीमध्ये दोनदा डबल क्रोशा करायचा आहे आपल्याला. याच्यात एखादी एक्स्ट्रा चेनमध्ये एक्स्ट्रा आपण जरी घेतला ना डबल क्रोशा तरी काही प्रॉब्लेम येत नाही, एखादा कमी झाला तरी काही प्रॉब्लेम येत नाही, तरी आपल्यासाठी आपण तो काउंट करत जायचा साखळीचा भाग. आता पुन्हा लोकरला थोडंसं लांब ओढून सोडून देऊया. आता ब्राऊन कलरच्या यानमध्ये हुक टाकून ब्ल्यू कलरच्या म्हणजेच निळ्या कलरच्या यानवरती आपण काम करून घेऊया. परत फर्स्ट स्टिचवरती आपण डबल क्रोशा घेणार आहे. सेम स्टिचमध्येच आपल्याला दोनदा डबल क्रोशा करायचा आहे. पुन्हा आपल्याला सेम स्टिचमध्ये डबल क्रोशा करायचा आहे. नेक्स्ट स्टिचमध्ये म्हणजेच साखळीमध्ये पुन्हा आपल्याला डबल क्रोशा करून घ्यायचा आहे. सॉरी, इथे मी एक स्टिच पुढे वर्क केलं. सेम स्टिचमध्ये सेम साखळीत दोनदा डबल क्रोशा. खूप सिंपल स्टिचेस या डिझाईनमध्ये वापरलेले आहे. आणि इथे तुम्ही स्टिचेस काउंट न करता पण एंडिंग पॉईंटपर्यंत डबल क्रोशा घेतला, सेम स्टिचमध्ये सेम साखळीमध्ये डबल क्रोशा घेतला तरी चालेल. जिथे आपण लोकरीला लांब करून सोडलं आहे तिथपर्यंत आपण प्रत्येक चेनमध्ये डबल क्रोशा करून घ्यायचा आहे.
नेक्स्टमध्ये आपण हे कंप्लीट केल्यानंतर पुढे आपण जो वर्क करणार आहे ब्ल्यू यार्नवरनं ब्राऊन यार्नवरती, तिथे आपल्याला चौदा स्टिचेसवरती डबल क्रोशा करायचे आहे. टू डबल क्रोशा प्रत्येक चेनमध्ये टू डबल क्रोशा करणार आहोत आपण. प्रत्येक चेनमध्ये डबल क्रोशा दोनदा करायचा आहे. नेक्स्ट चेनमध्ये पुन्हा आपण दोनदा डबल क्रोशा करून घेऊया. असे आपल्याला चौदा चेनमध्ये सेम स्टिचमध्ये सेम चेनमध्ये आपल्याला टू डबल क्रोशा करायचा आहे. मध्ये मध्ये आपल्याला मोजत पण जायचं आहे. आपल्या डबल क्रोशा आपने आपण किती चेन्समध्ये टाकले ते पण मोजत जायचं. पुन्हा आपण नेक्स्ट चेनमध्ये टू डबल क्रोशा करणार आहोत. तुमची एखाद स्टिच पण एखाद स्टिच पण कमी जास्त झाली त्यात काही प्रॉब्लेम नाही. तुम्हाला वाटलं तर तुम्ही एखाद स्टिच जास्तही टाकू शकता, एखाद स्टिच कमी पण टाकू शकतात. एवढंच आहे, तुम्ही जेव्हा बनवतात तेव्हा तुमच्या सर्कलची जी साईज आहे ती थोडी लहान मोठी दिसते. आणि याच्यामध्ये तुम्ही कोणतेही यार्न वापरू शकता. फक्त जी लोकर आपण वापरली सॉरी जी लोकर आपण वापरली ती लोकर फोर यार्नची फोर प्लायची आहे, थ्री प्लायची, टू प्लायची आहे का धागा आहे, ह्या पॅटर्न डिझाईनची साईज डिपेंड करते. हा पार्ट जोडण्यासाठी मी आधीच काही पार्ट्स बनवून ठेवले आहे. त्याच्या अगोदर आपण एक चेन घेऊन आपण यार्न कट करून घेऊ, लोकर कट करून घेऊया. आता आपण तुम्ही पण अगोदरच असे पार्ट बनवून ठेवू शकता. आता आपण ह्या पार्ट्सला एकमेकांनी ह्या पार्ट्स हे पार्ट्स आपण जॉईन करून घेऊया.
हा जो लास्टचा डबल क्रोशा आहे ना आणि जे पार्ट्स आधीच बनवून ठेवले त्याचा लास्ट डबल क्रोशा, हे दोघं जवळ घेऊन आपण जो या दोरा सोडलेला आहे जास्तीचा त्याच्याने आपण दोघांना जॉईन करून घेऊया. खालून डबल क्रोशाच्या लास्ट ठिकाणी जो यान आहे त्याला खेचून घेऊन येऊ. डबल क्रोशाच्या एकदम खालच्या बाजूने सुई टाकून लोकरला ओढून घेऊया, पलटून घेऊया. दोन्ही टोकांना नीट गाठ मारून घेऊ. दोन वेळेस गाठ मारायची. जितकीही लोकर मागच्या साईडला बाहेर दिसते तिला आपण लपून घेऊया. आपल्याकडे जी क्रोशाची सुई आहे तिच्यानेच ब्ल्यू धागा ब्ल्यू साईडला आणि ब्राऊन धागा ब्राऊन साईडला आपण हाईड करणार आहोत, लपवणार आहोत. आता आपण ब्राऊन यार्नने म्हणजे लोकरने वन डबल क्रोशा करून घेऊ एका स्टिचमध्ये. लास्टमध्ये लास्टमध्ये वर्क करायचं आहे. जे शेवटचे दोन्ही बाजूचे शेवटची जी डिझाईन आहे, पॅटर्न आहे त्याच्यावर आपल्याला हे वर्क करायचं आहे. पहिल्या स्टिचमध्ये आपण वन डबल क्रोशा केला, नेक्स्ट स्टिचमध्ये आपण वन हाफ डबल क्रोशा आणि लास्टमध्ये एक सिंगल क्रोशा करून घेऊया. पुन्हा आपण जे भाग वरती उचललेले दिसतात त्यांना पुन्हा लोकरच्या सहाय्याने, सु सुईच्या सहाय्याने पॅक करून घेऊया, जेणेकरून तो भाग असा उचललेला दिसणार नाही. दोन्ही भाग एकदम व्यवस्थित पॅक झालेले दिसतील. लास्टला जे पण लोकर उरलेली असेल तिला सीझरने कट करून घेणार.
ही जी बॉर्डरची डिझाईन बनवली तिच्याने आपण साडीची बॉर्डर, हेअर बँड, पिलो कवरची बॉर्डर अनेक ठिकाणी आपण हिचा यूज करू शकतो. जर तुम्हाला ह्या चॅनलवरती माझं काम आवडलं असेल तर मला सबस्क्राईब, लाईक, कमेंट्स जरूर करा. ओम शांती.